धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
धर्मासाठी
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे,
राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
राज्य आपुले, देशद्रोही तुझे कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते,
देवदास पावती पत्ते,
देवदास पावती पत्ते,
या धरती संशयो नाही,
धरती संशयो नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हल्लकल्लोळ करावा,
अवघा कल्लोळ करावा,
मुलक पडवावा की बुडवावा,
मुलूक वाढवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम. भारत माता की जय.
हिंदू धर्म की जय. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की दुर्गा माता की अंबे माता की गो माता की भवानी माता की नमः पार्वती पते.
जय.
हर हर
महादेव
हर.
महादेव.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
शिवार जय जयकार.
त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा,
छत्रपती शिवरायांचा.
जय जयकार. शिवार जय जयकार. अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक
राजा, धर्माचा अभिमानी राजा, भारतीयांचे
केंद्र हे भारतीयांचे,
दैवत मानव तरुणांचे, सभासदानी शिवशाहीचे, हिंदुत्वाची.
जय श्रीराम.
हनुमान के बिना
हनुमान के बिना
सीता हरण की कहानी सुनो,
सीता हरण
पता चले ना हनुमान के बिना,
पता चले ना हनुमान के बिना,
के बिना
हनुमान के बिना,
शक्ति मिले ना हनुमान के बिना,
हनुमान के बिना।
हनुमान की जय। जय श्री राम, जय श्री राम। छत्रपती श्री शिवाजी।
देवा धर्माची
मेरी बोले अजय हिमालय,
मेरी बोले अजय हिमालय,
पीछे मुड़ के ना देखो रे भैया,
पीछे मुड़ के ना देखो रे भैया,
मारो बंधन
सेना चली रे सेना,
पाकिस्तान पे बम गिरा दो,
पाकिस्तान पे बम गिरा दो,
धक्के लगा दो, बॉम्बे उड़ा दो, साकर शुभाच होणार,
शत्रूचे मग काळीज धडके,
मावळे आम्हीच लढणार, साकर शुभाच होणार, साकर शुभाच होणार,
साकर शुभाच होणार,
संताजी धना, साकर शुभाच होणार,
साकर शुभाच होणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
साकर शुभाच. माता की जय, माता की चंडी माता की दुर्गे माता की भवानी माता की तुळजा माता की नमः पार्वती पते.
जय, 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 जय. हर हर महादेव, महादेव.
हर हर येळकोट येळकोट, सदानंदाचा जो बोले सोनिया.
जय मल्हार. येळकोट. जय श्री अकाल.
ही अनादि भरत ही अनादी भरत ही अनादी संस्कृती. आरती चौगवती,
आरती चौगवती,
आरती चौगवती. रोज अरुण चंद्रमा,
रोज अरुण चंद्रमा,
आरती चौगवती, ही अनादी संस्कृती,
आरती. ही अनादी संस्कृती.
रोज अरुण चंद्रमा,
रोज अरुण चंद्रमा, रोज अरुण चंद्रमा,
आरती आरती चौगवती,
आरती चौगवती,
आरती चौगवती,
आरती चौगवती.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
धर्मवीर
छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता जय श्रीराम.
जय श्रीराम, येळकोट येळकोट, जय नंदाचा, जय श्रीराम.
जय मल्हार. जय कोण, जय श्रीराम.
उठा राष्ट्रवीर हो, उठा राष्ट्रवीर हो,
उठा उठा चला चला,
उठा राष्ट्रवीर हो,
उठा राष्ट्रवीर हो.
सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला,
सजवा उठा चला, सशस्त्र मृत्यूला.
उठा उठा चला चला,
उठा उठा चला चला,
सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला,
सज्ज वा उठा चला, सशस्त्र वा उठा चला.
चंद्रगुप्त वीर तो फिरूनी आज आठवू,
चंद्रगुप्त वीर फिरुनी आज आठवू,
चंद्रगुप्त वीर तो फिरूनी आज आठवू,
चंद्रगुप्त वीर तो फिरुनी आज आठवू.
शूरता शिवाजीची नसा नसात साठवू. उठा सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला,
सज्ज वा.
आम्ही गड्या डोंगर राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
साखर शुभाच होणार,
साकर शुभाच होणार.
निशाण भगवे भुवर भडके,
निशान भगवे भुवड भडके,
शत्रूचे मन काळीज धडके,
शत्रूचे मन काली धीराचा
साखर शुभाच होणार, साखर शुभाच होणार, जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, शिवरायांच्या आशीर्वादे. मोरमोर आम्हीच जाणार,
मुरमुर आम्हीच,
मोरमोर आम्हीच लढणार.
मोर मोर आम्हीच लढणार.
माता की भवानी माता की काली माता की चंडी माता की अंबा माता की ज्योतिबाच्या नावानं, कालभैरवाच्या नावानं, यमाईच्या नावानं, हर हर बजरंग बली की पवन सुत हनुमान की एलकोट एलकोट आनंदाचा दुर्गा माता जिजा माता, दुर्गा माता काली माता, जिजा माता भवानी माता,
जय. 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 सांग भलं. सांग भलं. महादेव. जय. जय. जय मल्हार. येळकोट. एक है एक है. एक है एक है.
दुर्गा माता चंडी माता,
एक है एक है.
चंडी माता जिजा माता,
एक है एक है.
अंबा माता गरकी माता, काली माता दुर्गा माता,
एक है एक है. एक है एक है.
जिजा माता भवानी माता.
एक है एक है.
छत्रपती श्री शिवाजी महाराज
की जय.
छत्रपती
संभाजी महाराज की जय.
भारत
माता की जय.
भगवा करात धरिला,
भगवा करात धरिला,
कधी न सोडू.
कधी न सोडू.
हिंदुत्व शत्रू सगळे
हिंदुत्व सगळे
हुडको निघाडू.
हुडकोनी गाडू.
भगवा करात धरिला,
भगवा करात धरिला,
कधी न सोडू.
कधी न सोडू.
हिंदुत्व शत्रू सगळे
हिंदुत्व सगळे
हुडकून गाडू.
हुडकोनी गाडू.
शिवभूपदेश से अमुचा
आमुचा
नितकाळ जात. रणकंदनी फडकवू
रणकंदनी फडकवू.
भगवा जगात. रण
रणकंदनी फडकवू.
भगवा जगात. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्री राम. अंबा माते की, दुर्गा माते की, चंडी माते की, भवानी माते की जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम.
एलकोट एलकोट.
जय मल्हार.
धनानंदाचा.
येळकोट.
हरता दुःखहरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ कुमरा चंदनाचे ओटे कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नो पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र त्रिनयना, दास रामाचा वरपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडिलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवने पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडिलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय शिव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजलाशा, सोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधरणं त्वमेव, त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. बजरंग बली हनुमान महाराज की जय. दुर्गा माते की जय. कुलस्वामिनी माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की.
क्या कर रहा?
सर्वप्रथम श्री दुर्गामाता दौड प्रतिष्ठान हिंदुस्तान या सर्वांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली. राकट देशा कडखर देशा दगडाच्या देशा, राकट देशा कडखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र, या महाराष्ट्राची ओळख 350 वर्षांपूर्वी अवघ्या जगाला झाली, ती म्हणजे सह्याद्रीच्या दऱ्याखोरांनी, उंचच उंच कडेकपाऱ्यांनी, आभेद व बेलादशा गडकोटांनी, निष्ठावंत मावळ्यांची व आदर्शवान स्वराज्याची आणि अर्थातच आपणा सर्वांच्या हृदयात असलेल्या श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांची. माता जिजाई होती शिवबाची आई, म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती आई राष्ट्र पावन होई, तिची थोरवी थोर आज महाराष्ट्र गाई. जिजाबाई या काही सामान्य स्त्री नव्हत्या. त्या लखुजीराव जाधवांसारख्या बलाढ्य सरदाराची कन्या आणि शहाजी राजांसारख्या पराक्रमी पुरुषाची पत्नी होत्या. राजनीतीचे व युद्धनीतीचे बाळकडू जिजाबाईंना लहानपणापासूनच मिळाले होते. जिजाबाई या मोठ्या स्वातंत्र्यप्रिय आणि स्वाभिमानी होत्या. जाधव व भोसले या दोन्ही घरांची लढाऊ परंपरा त्यांच्या ठिकाणी एकत्र आली होती. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. या माऊलीने शिवबाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीने पाजलं, म्हणून शककर्ते शिवाजी राजे जन्माला आले. जिजाबाईंनी जसं शिवरायांना घडवलं तसं संभाजी राजांना देखील घडवलं. धर्मासाठी कसं लढायचं हे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरायचं हे छत्रपती धर्मवीर संभाजी राजे यांनी शिकवलं. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचे रक्षक श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना घडवणारा वीर माता जिजाऊ साहेब. शिवकाळात हिरा नावाची एक गवळण होती. ती नित्यनेमाने रायगड गडावर दूध घेऊन जायची. तिला वेळेचे भान न राहिल्यामुळे सायंकाळ होताच गडाचे दरवाजे बंद झाले आणि तोफेचा आवाज होताच ती भानावर आली आणि दरवाजा उघडण्यासाठी पहारेकरांना विनवणी करू लागली. पण सायंकाळानंतर महाराजांच्या आज्ञेशिवाय गडाचे दरवाजे उघडले जात नसे आणि त्यामुळे नाईलाजास्तव हिराने आपल्या तान्ह्या बाळासाठी रायगडाचा तो गड उतरण्याचा निश्चय केला. खोल दरी, गर्दन धार, सोसाट्याचा वारा, जंगली श्वापद आणि स्वतःच्या जीवाचा विचार न करता हिरा तो रायगडाचा अभेद्य कडा उतरून खाली आली. ही बातमी महाराजांना कळताच राजाने तिच्या धाडसाचे कौतुक केले आणि तिला साडी चोळी देऊन तिचा सन्मान केला. आणि राजाने तो कडा बांधून घेतला आणि त्या कड्याला तिच्या धाडसाचे प्रतीक म्हणून नाव दिले हिरकणी बुरुज. गवळजूर निश्चयी, निर्भय, नवचैतन्याची ती मूर्ती. गड उतरली बाळासाठी, पसरली हिरकणीची कीर्ती. स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे जाणते राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची स्नुषा, महापराक्रमी, शौर्य आणि धैर्याचा महामेरू असणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराज यांची धर्मपत्नी, कुलमुक्त्यार स्वराज्य स्वामिनी श्री सखी राज्ञी जयती राजलक्ष्मी महाराणी रणरागिणी येसुबाई संभाजी भोसले. थोरल्या छत्रपतींच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराज हे अनेक मोहिमांवर व्यस्त असताना महाराणी येसुबाई यांनी स्वराज्याचा कारभार अत्यंत कुशलतेने सांभाळला. आयुष्यात एकही लढाई न हारलेला राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. अशा या संभाजी महाराजांना औरंगाने कपटाने पकडले. देहाचे तुकडे तुकडे होऊनही राजांनी स्वराज्य धर्म राखला. या त्यांच्या धर्मासाठी दिलेल्या बलिदानाने प्रेरित होऊन येसुबाईंनी मराठे सरदार व मावळ्यांना एकत्र करून औरंगजेबाशी लढा दिला. जेव्हा फितुरीने औरंगजेब गड ताब्यात घेणार हे दिसताच त्यांनी राजाराम महाराज व ताराबाई यांना निवडक सरदारांसोबत गुप्त मार्गाने सुरक्षित स्थळी रवाना केले व स्वतः आपल्या पुत्रासह औरंगजेबाच्या कैदेत गेल्या. स्वराज्याच्या दोन्ही छत्रपतींना वाचवण्यासाठी जे त्यांनी कार्य केलं, जे राजकीय कुशलता त्यांनी वापरली, राजकीय धुरंधरपणा वापरला व स्वतः तब्बल 30 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत राहून शाहू राजांना घडवले आणि स्वराज्याचा कारभार अत्यंत चोखपणे सांभाळला. या त्यांच्या राजकीय धुरंधरपणा आणि स्वराज्याविषयी असलेल्या निष्ठेला तोड नाही. सर सेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या आणि छत्रपती राजाराम महाराज यांची पत्नी महाराणी येसुबाई, महाराणी ताराराणी, माफ करा, महाराणी ताराराणी. ताराबाईंनी राजाराम महाराजांच्या निधनानंतर सगळी सूत्रे हाती घेऊन मुघलांच्या सैन्याविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी संताजी आणि धनाजी यांना बरोबर घेऊन मुघलांना सळो की पळो करून सोडलं. त्या स्वतः लष्करापुढे उभा राहीत आणि लष्कराचे आत्मविश्वास वाढीत. त्यांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या करून त्यांच्याकडूनच कर जमा करून घेतला आणि मराठ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली. त्यांनी मराठेशाहीतील सरदारांना काळाचे गांभीर्य समजावून देऊन शत्रू थोपवून लावला. मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली शहाचे गेले पाणी. दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली शहाचे गेले पाणी. तारा राणी राम राणी भद्रकाली कोपनी. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ही जाणीव ठेवून आपला मुलगा, आपला पती, आपला भाऊ ज्या स्त्रियांनी स्वराज्यासाठी अर्पण केल्या त्या देखील या स्वराज्याच्या रणरागिणीच होत. शत्रूच्या सैन्यात जाऊन गुप्त माहिती आणणारे गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांच्या खात्यात अनेक महिलाही गुप्तहेर होत्या की ज्यांनी कुटुंबाचा त्याग करून स्वराज्यासाठी मोलाचे योगदान दिले. कधी जिजाऊ होऊन दोन छत्रपती घडवते ती, तर कधी येसुबाई होऊन स्वराज्य लढवते ती. कधी तारा नावाचा वारा होऊन गनिम गाडते ती, कधी अंबेच्या तर कधी कालीच्या रूपात असते ती. ती आहे, तीच होती, म्हणून आहे हा खेळ सारा. तिच्या विना शून्यच आहे या सृष्टीचाच पसारा. तिच्या विना शून्यच आहे या सृष्टीचाच पसारा. स्वराज्य म्हणजे काय? अनेक जणांना प्रश्न पडलेला असतो की स्वराज्य म्हणजे काय? जे 65 किलोची तलवार चालवतात त्यांचं नाव यसाजी. 2000 सैनिकांशी एकटे लढतात त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरीही लढतात त्यांचं नाव तान्हाजी. 700 मराठ्यांना घेऊन 30,000 मोगलांना पळवून लावतात त्यांचं नाव रामजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्यात आणतात त्यांचं नाव संताजी. मुघलांच्या घरात घुसून त्यांना बुद्धू बनवून हेरगिरी करतात, त्यांचं नाव बहिर्जी. अफजल खानाचा मडका छाटून आणतात, त्यांचं नाव संभाजी कावजी. सय्यद बंडाचा वार करायचा हात वरच्यावर उडवतात, त्यांचं नाव जिव्हाजी. शत्रूच्या सैन्यात घुसून त्यांच्यावर वार करतात, त्यांचं नाव धनाजी. सिंहाशी लढून सिंहाचा जबडा फाडतात, त्यांचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतात, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. एवढे बोलून मी दोन शब्द माझे संपवते. दुर्गा दौड या सर्वांचे मी शतशः आभार मानते की त्यांनी मला हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की श्री श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर
जय. जय. जय शिवाजी. जय शिवाजी. महादेव.
हर हर भारत माता की भारत माता की वंदे वंदे अम्मा माते की दुर्गा भवानी माते की दुर्गा माते की जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
महादेव. जय. जय. मातरम. मातरम. जय. जय. जय.